आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. नैसर्गिक उल्कापातामुळे निर्माण झालेल्या आशिया खंडातील सर्वात मोठ्या अशा खाऱ्या पाण्याचे सरोवर असलेल्या लोणार सरोवराची पाण्याची पातळी 2.69 मीटरने वाढली आहे. त्यामुळे लोणार सरोवरात असलेली प्राचीन मंदिरे आणि जैवविविधतेला धोका निर्माण झाला आहे. अचानक गेल्या 3 ते 4 वर्षात सातत्याने पाण्याच्या पातळीत वाढ होत असल्याने लोणार सरोवराच्या अभ्यासकांनाही चिंतेत टाकले आहे. उल्कापातीमुळे निर्माण झालेल्या लोणार सरोवराच्या जलपातळीत गेल्या 2 वर्षात 2.69 मीटरने वाढ झाली आहे. त्यामुळे लोणार सरोवर काठावरील असलेल्या 10व्या आणि 12व्या शतकातील बगीचा महादेव मंदिर, अंबरखाना महादेव मंदिर, मोर महादेव मंदिर पाण्याखाली गेले आहे. तर कमळजा मातेचे असलेले प्रसिद्ध मंदिर तिन्ही बाजूने पाण्याने वेढले गेले आहे. यापूर्वी सरोवराच्या जलपातळीत वाढ कमी होती. वर्तमान स्थितीत ती कमी न होता वाढत असल्याने सरोवरात असलेली जैवविविधताही धोक्यात आली आहे आणि त्यामुळे हा संशोधनाचा व चिंतेचा विषय झाला आहे. लोणार सरोवर परिसरात अनेक विकास कामे झाली, तर रस्त्याचीही बांधकामे मोठ्या प्रमाणात झाली. तसेच लोणार तालुक्यात जलसंधारणाची कामे झाली आणि त्यामुळे पाणी साठून लोणार सरोवरातील झरे हे प्रभावित झाले. त्यामुळे लोणार सरोवराच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. तर लोणार सरोवराचे पाणी हे अल्कधर्मी असल्याने आता पाण्याच्या गुणधर्मातही बदल होत असल्याने लोणार सरोवरातील जैवविविधता ही धोक्यात आली असल्याचे लोणार सरोवराचे अभ्यासक सचिन कापुरे यांनी सांगितले आहे.